मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारनं आज विशेष अधिवेशन बोलवलं होतं. या विशेष अधिवेशनामध्ये काय निर्णय होणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं आणि मराठा समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण देण्याचा निर्णय जो आहे तो आज विधानसभेच्या या विशेष अधिवेशनामध्ये घेण्यात आला. एकमताने तो ठराव मंजूर देखील करण्यात आला. मात्र आता पुन्हा नव्यानं दिलेले हे 10% आरक्षण जे आहे ते न्यायालयीन चौकटीमध्ये टिकणार का असा सवाल निर्माण झालेला आहे, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत ॲडव्होकेट सचिन माने आहेत, ज्यांच्याकडून आपण या सगळ्या गोष्टीच्या ज्या आहेत त्या घटनात्मक बाबी, कायदेशीर बाबी ज्या आहेत त्या समजून घेणार आहोत. सर, तुमचं स्वागत आहे TOP NEWS MARATHIमध्ये. आज राज्य सरकारने 10% आरक्षण जे आहे मराठा समाजाला ते देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि संविधानिक दृष्ट्या किंवा कायदेशीर चौकटीत हे आरक्षण टिकू शकतं का असा प्रश्न आता पुन्हा निर्माण झाला आहे.
आरक्षण देण्याची जी काही मागणी आत्ताची जी आहे मराठा समाजाची, तर ती मराठा समाजाची जी मागणी होती ती सध्या सरसकट OBCमधून आरक्षण अशी होती. आणि जे काही आंदोलन मुंबईला येऊन धडकलं होतं त्या आंदोलन संपवताना सरकारने मराठा समाजाला OBCमधून आरक्षण देण्याकरिताचा राज्यपत्र काढलं होतं आणि ते आंदोलन तिथनं संपवलं गेलं होतं आणि तोडगा निघाला असं म्हणून जाहीररित्या सांगितलं गेलं होतं. मी त्याच वेळीच बोललो होतो की जो काही सगळे सोयरे नावाचा जो काही अध्यादेश काढून गोलमाल पद्धतीने ते आंदोलन संपवण्यात आलं होतं, ती फसवणूक होती आणि ते आज पुन्हा सिद्ध होतं आहे की ती फसवणूक होती. आणि म्हणून मराठा समाजाला परत आज वेगळं आरक्षण देण्याचा जो काही घाट घातला, हे काय आज होत नाही, हे आज तिसऱ्यांदा केलं जातं आहे असं. कारण 2014ला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार असताना, इलेक्शन तोंडावर असताना ज्यावेळेस ते आरक्षण दिलं गेलं, ते हायकोर्टाने लागलीच स्ट्रक डाऊन केलं, इंटरिम त्याच्यात ऑर्डर देऊन स्टे केलं आणि सुप्रीम कोर्टाने त्या इंटरिम ऑर्डरला जी चॅलेंज केलं सरकारने, ती इंटरिम ऑर्डर चॅलेंज झालेली ऑर्डरही सरकारने रद्द केली, सुप्रीम कोर्टाने कंटिन्यू ठेवली आणि ते आरक्षण रद्द केलं. आणि नंतर जेव्हा फडणवीस सरकारच्या काळामध्ये जे काही आरक्षण परत दिलं गेलं, तर ते आरक्षण देताना एक कमिशन बसवलं गेलं, गायकवाड आयोग. गायकवाड आयोगाने जो डेटा तयार केला होता, इम्पिरियल डेटा, त्या डेटाच्या बेसिसवर ते आरक्षण दिलं आणि ते आरक्षण देताना जो डेटाबेस घेतला तो डेटाच मुळात काय म्हणतात स्ट्रॉंग रिझन सांगत होता की कसा मराठा समाज हा महाराष्ट्रात होल्डिंग, लँड होल्डिंग, नोकऱ्यांमध्ये जास्त प्रमाणात असा आहे. जेव्हा ते आरक्षण परत सुप्रीम कोर्टात चॅलेंज झालं आणि त्याच्यात निकाल देताना सुप्रीम कोर्टाने त्या गायकवाड आयोगाचा जो काही डाटा आहे त्या डाटाचा उल्लेख करून मराठा समाजाची लँड होल्डिंग किती टक्के आहे, मराठा समाजात IAS अधिकारी किती टक्के आहे, 25 ते 30% IAS IPS अधिकारी मराठा आहेत महाराष्ट्र कॅडरमध्ये. मंत्रालय कॅडरमध्ये अबो 50% क्लास 2 अधिकारी ही मराठा आहेत. महाराष्ट्रात साखर कारखाने सगळ्यात जास्त मराठा समाजाचे आहेत. शैक्षणिक संस्था ज्या आहेत त्या सगळ्यात जास्त मराठा समाजाच्या आहेत. म्हणून जे काही आरक्षण देण्याचं जे काही पर्पज आहे भारतीय राज्यघटनेच्या कलम 16नुसार, तर त्याच्यात स्पष्टपणे म्हटलं आहे की तुम्ही राज्य सरकार आरक्षण देऊ शकतं, पण ज्याचं ॲडिक्वेटली रिप्रेझेंट म्हणजे ज्यांचं नोकऱ्यांमध्ये किंवा याच्यामध्ये समप्रमाणात रिप्रेझेंटेशन नाही आहे किंवा लोकसंख्येच्यानुसार त्यांना संधी मिळालेली नाही आहे, तशा समाजाला ते आरक्षण देऊ शकतात. आणि त्याचं जे काही मूळ आहेत ते त्याला एज्युकेशनली आणि सोशली बॅकवर्ड असणं महत्त्वाचं आहे. सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड असणं महत्त्वाचं आहे. वेगवेगळे जे आयोग, काका कालेलकर आयोगापासून जे आयोग नेमले गेले इतर मागासवर्गीय ज्या काही जाती आहेत त्यांच्या सर्वेक्षणाकरता, भारत स्वतंत्र झाल्यानंतरची गोष्ट आहे, तर त्याच्यात प्रत्येक आयोगाने मराठा समाज हा कसा बॅकवर्ड नाही हेच सांगितलेलं आहे. आणि नंतर राणे समितीने ते बॅकवर्ड आहे असं सांगितलं आणि ते 2014चं आरक्षण दिलं गेलं, जे कोर्टाने फेटाळलं. नंतर फडणवीस सरकारच्या काळात ते आरक्षण दिलं गेलं, तेव्हाही supreme court Jayashree Patil versus chief minister of Maharashtra ह्या केसमध्ये फेटाळलं. आणि त्याच्यात जे काही रेशो दिला गेलेला आहे त्याच्यात लीगल स्टेटस असं आहे आता की इंदिरा सहानी जी काही लँडमार्क जजमेंट आहे त्याच्यानुसार 50% वर आरक्षण जाऊ शकत नाही आणि जर ते द्यायचं असेल तर त्याला एक्स्ट्रा ऑर्डिनरी सर्कमस्टान्सेस पाहिजे आणि तशी सिच्युएशन महाराष्ट्रात मराठा समाजाची नाही म्हणून ते देऊ शकणार नाही. सुप्रीम कोर्ट ह्या गोष्टींना कायद्याच्या कसोटीवर सुप्रीम कोर्टात हे आरक्षण टिकणार नाही.
सर, मुख्यमंत्री eknathshindeंनी जेव्हा या संदर्भातलं भाषण केलं विधानसभेत, विधान परिषदेत, तर ते एक शब्द वापरत होते की देशातल्या 22 राज्यांमध्ये 50%हून अधिक आरक्षण आहे आणि आत्ता मराठा समाज अपवादात्मक परिस्थितीमध्ये आम्ही सिद्ध करू शकतो की 50%च्या वरती आरक्षण राज्य सरकार देऊ शकेल.
बरोबर आहे. ज्या ज्या राज्यांमध्ये मुळात हा अभ्यास जो आहे तो 2014च्या आधी करायला पाहिजे नव्हता त्यावेळेसच्या सरकारांनी पण, किंवा नंतर एक चूक झाली म्हणून परत दुसऱ्यांदा परत ती चूक केल्या गेली. म्हणजे आधी स्ट्रॉंग असा डाटा नव्हता, असं रिझन ते कॅन्सल करताना सुप्रीम कोर्टाने दिलं होतं की याच्यात कुठल्याही बेसिसवर हे टिकू नाही शकत, डाटा बेसिसवर. मग दुसऱ्यांदा जेव्हा ते परत आरक्षण दिलं गेलं सेम पद्धतीने, तर त्याच्यात परत पुन्हा तेच की सगळा डाटा जो आहे आयोगाचा हे सांगतोय गायकवाड आयोगाचा की कसा मराठा समाज स्ट्रॉंग आहे, आणि शेवटी म्हणतोय की हां म्हणून हे बॅकवर्ड आहे आणि मग मराठा समाजांना आरक्षण द्या. तर ते सुप्रीम कोर्टामुळे मध्ये त्यामुळंच सस्टेन नाही करू शकलं की त्याला सामाजिक मागासले पण प्रूव्ह झालं पाहिजे किंवा ज्या ज्या राज्यांमध्ये ते दिलं गेलेलं आहे, जास्त जिथं कोटा वाढवलेला आहे, तर तिथं हा मुद्दा आहे की तिथं त्यांनी ज्या ज्या मागासलेल्या जाती आहेत ते त्यांनी त्यांच्या डाटा बेसिसवर किंवा वेगवेगळ्या याच्या कसोटीवर ते त्यांनी टिकवलेलं आहे आरक्षण.
आत्ता जे 10% आरक्षण दिलेलं आहे याला चॅलेंज मिळू शकतं का न्यायालयामध्ये किंवा याची पुढची प्रोसेस कायदेशीर गोष्टी कशा असतील?
नक्कीच हे चॅलेंज होईल आणि याच्यातलं न्यायालयीन प्रक्रिया जी आहे, प्रक्रियेनुसार मला तर असं वाटतं ॲज अ ॲडव्होकेट की आधीचं जे काही जजमेंट होतं ते 5 जजेस बेंचनी दिलेले जजमेंट आहे आणि आत्ता कदाचित जर सुप्रीम कोर्टात हे पुरत गेलं तर सुप्रीम कोर्ट हे त्याच आधारावर याला स्ट्रक डाऊन करेल. कारण तुम्ही सेम समाजाचा डाटा आधी म्हणताय की असं आहे आणि नंतर म्हणताय की ते बॅकवर्ड आहे म्हणून आरक्षण दिलं आहे, तर त्या कसोटींवर ते टिकणार नाही, कायद्याच्या कसोटीवर हे आरक्षण टिकणार नाही. म्हणून आंदोलकांची जी मागणी होती OBCमधूनच सरसकट आरक्षण द्यावं, तो एक पर्याय चांगला होता. पण सरकारनी दोन्ही ठिकाणी आंदोलकांच्या आणि मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसली आहे आणि ही समाजाची फसवणूक आहे. हा फेरा आहे, तुम्ही इलेक्शन तोंडावर आले म्हणून हे आरक्षण देतायत, जे पुढं सस्टेन करणार नाही, न्यायालयात टिकणार नाही. हां, आणि याच्यातून काय होतं, यातून नुकसान होतं. म्हणजे वेगवेगळी विद्यार्थी जी आहे ती ह्या आरक्षणाच्या याच्यातून अर्ज भरणार आता आणि पुढं जाऊन हे न्यायालय रद्द करतं, मग त्यांच्या नोकऱ्यांवर गदा येते, त्यांना फ्रस्ट्रेशनना सामोरं जावं लागलं. अशी माझ्या ओळखीतली बरीच पोरं आहे. मागच्या ज्या ज्या वेळेस 2 वेळेस आरक्षण दिलं गेलं त्यावेळेस त्यांनी त्या आरक्षणाचा फायदा मिळेल म्हणून अर्ज भरली MPSCची आणि त्यांना त्या नोकरींवर गदा आली निवड होऊन सुद्धा आहे. मग त्यांचं असं झालं की ओपनमधून भरला असतं तर बरं झालं असतं. हां, कारण JMFCच्या परीक्षा दिलेले जज झालेली 5 पोरं विद्यार्थी त्यांना जॉईन करून नाही घेतलं हायकोर्टाने नंतर, की म्हटले ते ह्या आरक्षणच नाही तर तुम्हाला त्या कोट्यातून तुम्ही फॉर्म भरले होते, हे त्यांना घेतलं नाही. तर मग याच्यातून नुकसान परत होतं आणि हे न्यायालयीन कसोटीवर टिकणारं नाही आहे. तर त्यामुळं ते समाजाची दिशाभूल सरकार करतं आहे वारंवार, ते त्यांची वेळ मारून नेत आहेत आणि लोकांना ह्या फेऱ्यामध्ये अडकवून ठेवतायत. बस.
जरांगे पाटलांच्या आंदोलनातून जी एक मागणी समोर येत होती सर की ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण द्यावं, तर ही मागणी कितपत वैध होती किंवा असं आरक्षण देता आलं असतं का राज्य सरकारला?
असं आरक्षण देण्याकरताचा जो पर्याय त्यांनी आता दाखवलेला होता की सगळे सोयरेची जी व्याख्या आहे त्या व्याख्येनुसार, म्हणजे आता इकडं जमा केलेला गोळा केलेला डेटा हा तिथं जर न्यायालयात काही चॅलेंज झालं असतं तर तिकडं वापरता आले असता. शुक्रे आयोगाचा जो काही डेटा आहे आत्ताचा. हां, दुसरा मुद्दा काय आहे की ते जे ज्या आधी ड्राफ्ट जो होता अध्यादेशाचा जो पब्लिश केलेला आहे आणि त्याच्यानुसार आंदोलन संपलं होतं, तर त्यातच त्यांनी त्या व्याख्या रिड्राफ्ट करून त्याच्यावर आम्ही हरकती घेतल्या की हे जे पितृसत्ताक पद्धतीने जे आहे ते मातृसत्ताक पण करा, म्हणजे मग सगळ्यांना त्या आरक्षणाचा फायदा होईल. हां, आणि ज्यांच्या नोंदी मिळून येत आहेत त्यांना तर थेट त्याच्यात आरक्षण OBCमधून ते भेटणारच होतं. तर तो एक पर्याय होता, पण सरकार OBC समाजाला घाबरत आहे आणि मराठा समाजाला त्यात OBCमध्ये घेत नाही आहे.
नक्कीच आपण धन्यवाद सर की तुम्ही टॉप न्यूज मराठीशी बोललात. या निमित्तानं आपण या सगळ्या म्हणजे 10% जे नवीन मराठा समाजाला आरक्षण देण्याचा प्रस्ताव राज्य सरकारने आणलेला आहे, हे सगळं आरक्षण संविधानिक चौकटीमध्ये कितपत टिकू शकतं, कायदेशीर चौकटीत किती टिकू शकतं, हे अगदी सहज सोप्या पद्धतीने प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा टॉप न्यूज मराठीचा जो आहे तो या निमित्तानं प्रयत्न होता. व्हिडिओ जर्नलिस्ट पियुष येरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.